तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचा आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा होणार की बघू काय काय होतं व्हिडिओमध्ये. आज आम्ही घरीच होतो, तर निघालो इकडे फिरायला, बरं फेरफटका मारूया आणि बास्ता डॅमला चाललो आहे. तर गेट पण ओपन केलेत आणि खूप पाणी आहे डॅमला, तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. आणि खूप भारी व्ह्यू आहे बास्ता डॅमचा, तो पूर्ण कवर करू आज. आणि खूप दिवस म्हणजे 2-3 दिवस झाले खूप पाऊस पडत होता आणि ते पण पूर खूप झालं होतं, ते पण व्हिडिओ शूट केलेत पण काय अपलोड नाही केले, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि चला मग आता जाऊ आपण. आजचा जरा पाऊस पण नाही आहे, वातावरण एकदम भारी आहे, तर तिकडेच बास्ता डॅमलाच भेटू. तर व्हिडिओ असाच तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चला. तर ही दोन पोरं आहेत ना, लय बेकार पोरं आहेत. ही दोन पोरं आहेत ना, लय बेकार पोरं आहेत. याही लय टाइमपास केला. अभयचा काय नाही, पण याचा ना लय राग आला याच्यावर, असं वाटतं लय मारावं. याने लय टाइमपास केला. हा टाइमपास केला गेलास.
ते मी लादी पुसत होतो ना, असे लादी वॉश करत होतो.
आला लादी बिदी पुसायला लावता त्याला. काय 70-70चा अँबॅसेडर आहेस तू, असा काय करतोस? हा लादी बिदी पुसतोस, काय फायदा नाही तुझा.
काम धंदा करीत जा घरची घरची जेवायला येणार नाही तर.
हा चला मग आता जाऊ आपण, भेटू डायरेक्ट डॅमवरच. चला. तर मित्रांनो हा रस्ता बघू शकता, एकदम बेकार रस्ता आहे, कारण की इथलं जरा काम व्हायचं बाकी आहे. तिथं ब्रिज आहे समोर आणि हा रस्त्याचं काम चालू आहे आणि एकदम स्लो स्लो गेले, तर रस्ता पूर्ण फाटलाय. बघा गाईज, हा रस्ता बघू शकता किती खराब आहे. त्या रस्त्यामधून आम्ही जातोय पूर्ण जीव धोक्यात घालून. इकडे बघा कशी <laughs> रस्त्याची वाट लागली, पावसामुळे अख्खा रस्ता वाहून गेलाय आणि या दगडी बिगडी पण आहेत, खूप आहेत आणि खूप बेकार रस्ता आहे. पण काय करता, असा जाल लागतंय, अशी मेहनत घ्यावी लागते. नाही इकडे बघा कशी <laughs> दरड आहे, दरड डायरेक्ट. गाईज इकडे बघा दरड आहे, दाखव दरड दाखव. बेकार दरड आहे, गेलो ना कामच होईल आमचा.
दरड बघू शकता तुम्ही.
बेकार रस्ता आहे. हा रस्ता आम्ही पार केलाय आता, फुल ऍडव्हेंचर भरलेला रस्ता आम्ही पार केलेला आहे. आणि हा बघा ब्रिज झाला आता नवीन, तर रस्ता पण होईलच लवकरच, रस्त्याचा पण ह्या वर्षी होणारच. आणि हा ब्रिज झाला एकदम मोठा. कसं अशी आहे आमची, इथे आम्ही पावायला यायचो. आणि गणपती कुठे उभडवतात रे इकडे ना, इथे आमचा गणपती विसर्जन असतो नदीवर.
गणपतीचं विसर्जन असतं आपलं. ते सारंगपुरीवाल्यांचं त्या साईडला असतं आपलं विसर्जन.
नाही सारामपुरीवाल्यांचा पण असतो आणि इकडे आमचा गणपती विसर्जन असतो. याच्यावर राग आलाय पण काय बोलायचं.
तर मित्रांनो, आता आम्ही ब्रिजवर आलोय. हा आमचा ब्रिज आहे, आमच्या गावचा रस्ता होतोय. तिथे पुढे सारंगपुरी गाव आहे आणि हा आमचा ब्रिज आहे. आणि इथे गणपती विसर्जन करतात. आमच्या गावचे पूर्ण गणपती विसर्जन इथे होतात या नदीवर. आणि बघा नदी. चला मग आता पुढे भेटू आपण. पाऊस नाही तर पटापट जाऊ आणि मस्त व्हिडिओ कंटिन्यू करा.
मित्रांनो, आमची गाडी आता फसली आहे.
आता आमची बसले गाडी बॅकच फसली आता. काही काय होईल आता, कारण निघत नाही. तर गाईज, गाडी आता अशी फसली ना तर निघत पण नाही आणि एकदम बेकार रस्ता आहे. स्कूटी गेले तर आपली गाडी काय नाही जाऊ शकत. आपण काढू दिला जरा साईडनी. चल, निघ, चल. चांगला रस्ता आहे, म्हणजे एकदम डांबरी रस्ता आहे. चला वरती जाऊ. इथे जरा ऑफ रोडिंग झाले जरा, तर असू दे. पुढे बघा आता. आणि तो डॅमचा व्ह्यू दाखव आपला. आमचा डॅमचा आहे आणि आमचा आता काम बंद आहे, उन्हाळी काम चालू असतंय. आता आपल्याला एकदम चांगला रस्ता लागेल. तो जरा रस्ता खराब होता.
ही आमची इनोवा.
बघा, हा बघा, एकदम चांगला रस्ता लागलेला आहे. आता आपल्याला काही टेन्शन नाही. एकदम इथून आपण सटकन जाऊ आणि 10 मिनिटात आपण पोहोचू डायरेक्ट भास्ता डॅमला. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि खूप भारी व्हिडिओ होईल आणि खूप मजा येईल आणि खूप मजा करू. आणि हा गेला आता शापूरला पोरी बघायला खूप टाइमपास केलाय आणि काही पुढे घ्या आता.
आमचा रवी आला आहे पपला.
रवी भाऊ आमच्या गावातला माणूस होता, तेव्हा भेटला आम्हाला, हात केला त्याने. चल जातो आता आम्ही पुढे. चला कंटिन्यू करा तुम्ही. हे पुढे काय गाडी चालवतो जरा बंद कर कॅमेरा, पडा बिडाचो. तर आता आम्हाला अजून खराब रस्ता लागलेला आहे, एकदम खराब रस्ता आहे. आणि इथून लगेच चांगला रस्ता लागतोय गाईज. असं असतंय, रस्ता लगेच बदलतात. <laughs> आपण पुढे चालत राहायचं बघते, रस्ते लगेच बदलत असतात. हा बघा आता एकदम मस्त रस्ता लागलाय, एकदम भारी रस्ता आहे. कर बंद, कर बंद, कर ना बंद. तर गाईज आता डबल रस्ता चेंज झाला, डबल खराब रस्ता लागला. तर कसं आहे इथे काहीतरी मॅटर आहे, म्हणजे जागेचा मॅटर आहे. ही फॉरेस्टची जागा आहे ना, त्याच्यामुळे इथला रस्ता नाही झाला, तिकडचा रस्ता झालाय. तर ते पण होईल हळूहळू. बघू, झाला तर बरंच आहे आपल्याला. भास्ता द्यायला काही टेन्शन नाही आणि आपल्याला भास्ता जवळच आहे. चला आता जाऊ पुढे, बघत राहा.
उभी घेतलेली काय व्हिडिओ?
हा.
उभी घेतलेली
नाही.
हे ना, अशी उभी घे एक जरा.
हा.
गाईज, आता परत आपल्याला हा बघा खूप सुंदर रस्ता लागलेला आहे आणि असं 3 वेळा झालाय. म्हणजे चांगला रस्ता होता, परत खराब रस्ता होता, असं 3 वेळा झालाय. कारण की ते रस्त्याचं असं झालंय की फॉरेस्टची जागा आहे, त्यामुळे ते रस्त्याचं काम थांबवलंय. तर इकडचा रस्ता झालाय पूर्ण. आणि चला तर आता आपण शावर्शेत गावामध्ये आलोय आणि आता समोरच आपल्याला भास्ता डॅमचं पूर्ण व्ह्यू बघायला भेटेल. चला जाऊ आपण पुढे.
1 hour later.
तर फायनली आपण आलोय भास्ताला आणि जरा मॅटर झाला, कारण की 2 दिवस झाले गेट सोडले होते, पण आता ते गेट काही बंद केले आणि आमचा पचका झाला. बघा पूर्ण गेट बंद केले. आणि आता काय बघू, आता असाच व्ह्यू घेऊन मस्तपैकी डॅमचा. आणि पाणी बिणी पण एकदम क्लिअर आहे. तसं काय उन्हाळी आलोय तसं वाटतंय, पावसाळी आलोय असं वाटत नाही. पूर्ण पाणी गेट गेट बंद केलं त्यामुळे पाणी पण पूर्ण कमी झालंय. हा बघा, चला आता बघू पुढे जाऊ. पाणी बघा एकदम क्लिअर पाणी आहे. तर काहीच असं झालं की आम्ही आलो होतो, आम्हाला वाटलं गेटवर पाणी असेल, गेट बीट सोडले असतील, तर काही गेट बीट सोडले नाही आणि आमचा पचका झाला पूर्ण. पण असू दे, हा व्हिडिओ तुम्ही असंच एन्जॉय करा. आणि वर पण जाणार आहेत, वरचा व्ह्यू पण बघायला भेटेल आपल्याला. आणि इथे बघा पूर्ण नदी खाली आहे. असं वाटतं उन्हाळी आलोय का काय आम्ही. उन्हाळी पण खूप वेळा आलोय आम्ही, पण उन्हाळी सारखाच वाटतंय आता. बघू आपण जाऊ आता पूर्ण बघू डॅम बिम फिरू. व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. आता आम्ही आलोय भास्ता डॅमच्या बोगद्यात. हा बघा पाठीमागं बोगदा आणि इकडे बघा भास्ता डॅम. आणि आता गेट बीट सोडले ना तर आमची पूर्ण वाट लागेल, पण आता काही गेट नाही सोडणार. आणि हा बघा बोगदा, म्हणजे पाऊस पडतोय त्यामुळे आम्ही इथं थांबलोय मस्तपैकी. बघा इथं काही भिजणार भिजणार नाही, पाऊस काही जास्त नाही, कमी पाऊस आहे, जाईल पाऊस. हा बघा आता बोगद्यामध्ये आम्ही. चिखल आहे चिखल. आम्हाला वाटलं का प्लेन आहे, पण एकदम चिखल भरलाय अख्खा बोगद्यामध्ये. चला बाहेर जाऊ आता, पाऊस बिऊस काय नाही, पाऊस गेलाय. चिखल बघा खूप चिखल आहे. तिथून चाललो होतो आम्ही, वरती जायला रस्ता आहे तिथून, पण आता आपण इकडे जाऊ, इथून इकडे जाऊ डायरेक्ट. कसा उतरतो बघा. आलू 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 आलू.
बोलत मोठा झालाय.
कुठल्या ठाणे टीम मध्ये सिलेक्शन झालाय आमचा सतीश दारवणे.
टीडीपीला निकेच सिलेक्शन झालं आपल्या.
सतीश दारवणे त्याचा ठाणे टीम मध्ये सिलेक्शन झालाय. मला तर एवढा आनंद झालाय ना, रडू येतोय गाईज.
माझा गाणं झाला.
गाईज रडू येतोय मला, एवढं भारी मला वाटतंय. झाला चप्पल तुटली, बघू रे तुटली का
म्हणून मी माझ्या ते बूट घालून आलो.
काय? असं चायना चप्पल घ्यायच्या नाही तुम्ही, अशा घ्यायच्या प्रॉपर आहे बघ, चायना चप्पली घ्यायच्या नाही.
चायना जीवनीचा दिगा.
तर आता आम्ही ब्रिजवर आहेत आणि हा समोर दिसतो डॅमचा व्ह्यू आणि ही नदी आहे. नदीला पाणी खूप कमी आहे. आता 2 दिवस झाले काही गेट बंद केले आणि आम्ही जरा लेट झालोय, त्यामुळे जरा आम्हाला बघायला नाही भेटला हा व्ह्यू. जरा यायला टाइम झाला आम्हाला. बघू आता.